श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण एका असा विषय जाणून घेणार आहोत ज्याचा थेट संबंध आपल्या जीवनातील सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धीशी आहे. आपण रोज देवाची पूजा करतो, मंत्र जप करतो, आरती म्हणतो, पण अनेकदा आपल्याला असा प्रश्न पडतो की एवढं सगळं करूनही आपल्या मनातील इच्छा पूर्ण का होत नाहीत? देवाकडे आपण मागतो, प्रार्थना करतो, पण उत्तर उशिरा का मिळते? यामागचं एक मोठं कारण म्हणजे पूजेची योग्य वेळ समजली जात नाही. शास्त्र सांगतं की पूजा करायला दिवसातील सर्व वेळ सारखे नसतात. काही वेळ अतिशय शुभ असतात तर काही वेळ निषिद्ध असतात आणि या निषिद्ध काळाचा योग्य वापर केल्यास आपल्याला पूजेचे 100% फळ मिळते. होय मित्रांनो, निषिद्ध काळ म्हणजे काय, त्या काळात पूजा का महत्त्वाची आहे, त्याचे फायदे काय आहेत आणि या वेळेस भक्तिभावाने केलेली प्रार्थना इतकी प्रभावी का ठरते, हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. भारतीय ज्योतिष आणि धर्मशास्त्रात काळाचे विभाजन खूप महत्त्वाचं मानलं गेलं आहे. सकाळी सूर्योदयापूर्वीचा ब्रह्ममुहूर्त, दुपारचा मध्यान्ह, संध्याकाळचा संध्याकाळीची काळ, रात्रीचा प्रहर हे सर्व वेळा त्याच्या ऊर्जेनुसार वेगळे ठरवले गेले आहेत. यामध्ये निषिद्ध काळ हा विशेष मानला गेला आहे. निषिद्ध म्हणजे ज्यावेळी सामान्य माणसाला काही कामे करू नयेत असा वेळ. पण हाच काळ भक्तांसाठी अमूल्य ठरतो, कारण या वेळेस विश्वातील ऊर्जा अत्यंत संवेदनशील असते. हा काळ प्रामुख्याने संध्याकाळी सूर्यास्तानंतर साधारण 1.5 तास आणि पहाटे सूर्योदयाच्या आधीचा काळ असा मानला जातो. या काळात निसर्गात शांतता असते, दिवसभराचा कोलाहल कमी होतो, वातावरणात आध्यात्मिक कंपन जास्त प्रमाणात जाणवतात. म्हणूनच या वेळेस केलेली पूजा, जप, ध्यान हे थेट आपल्या अवचेतन मनाशी आणि विश्वातील दैवी शक्तींशी जोडले आहे. या काळात आपलं मन शांत होतं. दिवसभर आपण धावपळीत असतो, विविध कामात गुंतलेले असतो, पण सूर्यास्त झाल्यावर वातावरण शांत होतं, प्रकाश कमी होत जातो. रात्रीची शांतता आपल्याला आतल्या जगाशी जोडते. शास्त्र सांगतं की या वेळेस केलेली प्रार्थना थेट विश्वाला पोहोचते, कारण त्या क्षणी मनाचा अस्थिरपणा कमी होतो, मन एकाग्र होतं. आपल्या प्रार्थनेतून निघालेली ऊर्जा वातावरणातून मिसळून आपल्यालाच परत येते. अनेक ऋषीमुनींनी, संतांनी, योगींनी या काळाला साधनेचा सर्वात परिणामकारक काळ मानला आहे. म्हणूनच भक्तांना सांगितलं जातं की निषिद्ध काळात देवाच्या नावाचा जप करा, शांतपणे ध्यान करा आणि प्रार्थना करा. आपल्या पुराणामध्ये आणि ग्रंथामध्ये या काळाचा उल्लेख वारंवार सापडतो. महाभारतामध्ये सांगितलं आहे की संधिकाळ हा देव आणि दानव याचा संग्रामाचा काळ असतो. म्हणूनच त्यावेळी केलेली प्रार्थना मनुष्य रक्षण देते. गरुड पुराणामध्ये निषिद्ध काळात केलेली साधना पापांचा नाश करणारी आहे, पुण्यवृद्धी करणारी मानली गेली आहे. पद्य पुराणात सांगतं की संध्याकाळी सूर्यास्तानंतर आणि पहाटे सूर्योदयाच्या आधी देवाला आठवलं तर ते देव थेट आपल्या घरी प्रकट होतात. यावेळेस पूजा करताना फार मोठी तयारीची गरज नाही.
कारण मुख्य मुख्य उद्दिष्ट असतं मनाची शुद्धता आणि एकाग्रता. सूर्यास्त झाल्यानंतर किंवा पहाटे ब्रह्ममुहूर्तात शांतपणे स्नान करून साधा स्वच्छ पोशाख घालावा. आपल्या घरातील देव्हाऱ्यासमोर बसून शांतपणे दिवा लावावा. शक्य असल्यास तुपाचा दिवा वापरावा, कारण या वेळेस तुपाच्या दिव्याची ऊर्जा जास्त प्रभावी मानली जाते. त्यानंतर हळूहळू डोळे मिटून देवाचं ध्यान करावं. मनात फक्त देवाचं नाव जपावं. लांब लचक मंत्राची गरज नाही. साधं ओम नम शिवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, जय श्रीराम, जय गणेश असं नाव उच्चारावं. काही मिनिटे शांत बसून राहावं आणि मनातील इच्छा देवाला सांगाव्या. इतकं केल्यानंतर तुम्हाला स्वतःच एक वेगळं समाधान जाणवेल आणि विश्वास ठेवा, या वेळेस केलेली प्रार्थना लवकरच फळ देते. या काळात साधना केल्याचे अनेक फायदे सांगितले गेले आहेत. मन स्थिर होतं, तणाव कमी होतो, रात्रीचे भय, वाईट स्वप्ने, अस्वस्थता दूर होते. मन एकाग्र झाल्यामुळे शरीरात सकारात्मकता ऊर्जा वाढते आणि आरोग्य चांगलं राहतं. संध्याकाळी देवाला आठवलं तर लक्ष्मीदेवी प्रसन्न होते असं शास्त्र सांगतं. मनापासून केलेली प्रार्थना या वेळेस दुप्पट शक्तीने फळ देते. अनेक जन्माचे पाप या काळातील साधनेने नष्ट होतात असंही मानलं गेलं आहे. पुराणकथामध्ये आणि सतचरित्रात निषिद्ध काळातील पूजेचे चमत्कार सांगितले गेले आहेत. एका भक्ताने रोज दिवसभर देवाची पूजा केली, पण त्याला समाधान मिळत नव्हतं. त्याने एक साधूस विचारलं, माझ्या प्रार्थना देवापर्यंत का पोहोचत नाहीत? साधू म्हणाले, तू चुकीच्या वेळेस पूजा करतोस. उद्या सूर्यास्तानंतर 1.5 तास बस आणि फक्त देवाचं नाव जप. त्या भक्ताने सांगितल्याप्रमाणे केलं आणि आश्चर्य म्हणजे काही दिवसात त्याच्या आयुष्यात बदल घडले. घरात आनंद, पैशाची वाढ आणि आरोग्य सुधारलं. संत ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज, तुकाराम महाराज यांनीही संध्याकाळच्या वेळी नामस्मरणाला विशेष महत्त्व दिलं आहे. त्यांच्या अभंगात आपण वारंवार वाचतो की संध्याकाळी हरिनाम घेतला तर सर्व चिंता दूर होतात. आजच्या विज्ञानातही या काळाचं महत्त्व मान्य केलं गेलं आहे. मानसशास्त्र सांगतं की सूर्यास्तानंतर मेंदूतील काही हार्मोन्स शांत होतात, विचारप्रवाह मंदावतो. यावेळी ध्यान केल्याने मेंदू अधिक लवकर रिलॅक्स होतो. पहाटेच्या वेळेस वातावरणातील ऑक्सिजन शुद्ध असतो, हवा हलकी असते. त्यामुळे त्यावेळेस केलेली प्रार्थना शरीराला आणि मनाला ताजेतवाने करते. म्हणूनच डॉक्टरही सांगतात की पहाटे उठून प्रार्थना किंवा ध्यान करणं आरोग्यासाठी उत्तम आहे. मित्रांनो, आपण रोज पूजा करतो, पण ती फळ देण्यासाठी योग्य वेळेचं महत्त्व प्रचंड आहे. निषिद्ध काळ म्हणजे सूर्यास्तानंतरचा आणि सूर्योदयाच्या आधीचा वेळ हा देवाशी थेट जोडणारा काळ आहे. या वेळेस केलेली पूजा, प्रार्थना, नामजप, ध्यान हे दुप्पट प्रभावी ठरतं. म्हणूनच पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही देवाची पूजा करायला बसाल तेव्हा लक्षात ठेवा की निषिद्ध काळाला वाया जाऊ देऊ नका. या वेळेस देवाचं स्मरण करा. साधं सोपं पण भावपूर्ण नामस्मरण करा. यामुळे तुमचं जीवन निश्चित बदलून जाईल. घरात सुख, शांती, पैशाची भरभराट आणि आरोग्य याचा वर्षाव होईल. देव भक्तांच्या भावना पाहतो, पण त्या भावनांना योग्य ऊर्जा मिळण्यासाठी वेळ योग्य असला पाहिजे. म्हणूनच शास्त्र सांगतं की या निषिद्ध वेळेत पूजा करा आणि पूजेचे पूर्ण फळ मिळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांबरोबर शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.